मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पूर्णतः नेस्तनाबूत करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री Eknath Shinde मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. मनसे प्रमुख Raj Thackeray यांची शिवतीर्थावर भेट घेऊन आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने युतीसाठीची चाचपणी ते करू शकतील अशी शक्यता आहे. आज रात्री Eknath Shinde हे Raj Thackeray यांच्या शिवतीर्थावर स्नेहभोजनासाठी जाणार असल्याचं वृत्त. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर अनेकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील नेते सत्तेच्या वळचणीत गेले. आता Eknath Shinde यांनी आपला मोर्चा मुंबईतील माजी नगरसेवकांकडे वळवला. गेल्या काही महिन्यात अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला, परंतु मुंबईतील शिवसेनेचा संपूर्ण जीव शाखेत असतो असे मानले जाते. असे असताना शिवसेनेच्या शाखांचे संघटन आणि पदाधिकारी अजूनही ठाकरेंकडेच असल्याने महापालिका निवडणुकीत अडचण येऊ शकते असे वाटत असल्यानेच Eknath Shinde हे Raj Thackeray यांच्याशी मैत्री करू पाहत असल्याचं राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. उद्धव ठाकरे यांना शह देण्यासाठी आणि मुंबईतून ठाकरे सेनेला हद्दपार करण्यासाठी Eknath Shinde हे राज यांच्याशी हातमिळवणी करतील अशी शक्यता निर्माण झाली. दोन्ही पक्षांसाठी मुंबई महापालिका तसेच इतरही महापालिकांच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. ठाकरे सेनेची मते विभाजित करण्याची असल्यास Raj Thackeray यांचा फायदा घेऊ ठाकरे सेनेची मते विभाजित करायची असल्यास Raj Thackeray यांचा फायदा होऊ शकतो असे Eknath Shinde यांना वाटते. त्यातूनच मनसेसोबत युती करण्यासाठी Eknath Shinde आग्रही असल्याचं कळतं. राज्याच्या सत्तास्थानी असलेल्या शिंदे गटासोबत हातमिळवणी केल्यास मनसेला राजकीय ताकद मिळेल आणि शिंदे गटालाही मुंबई महापालिकेत अधिक चांगली घडी बसवण्यात मदत होईल असे राजकीय जाणकार सांगतात. आजच्या भेटीनंतर युतीसंदर्भात अधिक स्पष्टता येण्याची शक्यता आहे. Eknath Shinde आणि Raj Thackeray यांच्या दरम्यान स्नेहभोजनात काय चर्चा झाली याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे.